मापगाव मतदारसंघातून महायुतीचे लोकसभा उमेदवार खासदार सुनील तटकरे यांना भरघोस मताने विजयी करणार अशी ग्वाही आमदार महेंद्र दळवी यांनी आढावा बैठकीत बोलताना दिली.
1992 पासून आतापर्यंत प्रवास आपल्या सगळ्यांना ज्ञात आहे की रायगड जिल्हा परिषदेचे अध्यक्ष झाल्यानंतर त्यांनी केलेलं जिल्ह्यामधलं कार्य आणि त्यानंतर विधिमंडळाच्या माध्यमातून सलग 3 वेळा मंत्री म्हणून केलं कार्य, मागच्या लोकसभेमध्ये निवडून गेल्यानंतर 5 वर्षात आपल्या जिल्ह्याचे विविध प्रश्न त्यांनी मांडलेलं काम हे आपण आवर्जून सगळ्यांनी बघितलेलं आहे.
अलिबाग येथे वॉक फॉर वोट रॅलीचा शुभारंभ जिल्हाधिकारी किशन जावळे यांच्या हस्ते करण्यात आला. सार्वत्रिक लोकसभा निवडणुकीच्या मतदानाबाबत जनजागृतीसाठी प्रशासनाकडून विविध उपक्रम राबवले जात आहेत. वेंगुर्ला तालुक्यातील आरवली सागर तीर्थ येथे महामानव भारतरत्न डॉक्टर babasaheb ambedkar यांचे वाळू शिल्प अवघ्या 2 तासात वाळू शिल्पकार रविराज चिपकर यांनी रंगीत स्वरूपात साकारलंय. त्यांच्या या उपक्रमाचे अनेकांनी कौतुक केले. राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांच्या जयंती निमित्ताने कणकवली येथील चित्रकार सुमन दाभोळकर यांनी babasaheb ambedkar यांचे स्टोन आर्ट साकारले आहे. नदीतील दगड गोळा करून या दगडांवर कोणतीही प्रक्रिया न करता रंगांची उधळण करीत चित्रकार सुमन दाभोळकर यांनी आंबेडकर यांचे चित्र साकारले आहे. भारतरत्न महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांचे वाळू शिल्प वेंगुर्ला झुलता पूल या पर्यटन स्थळावर वाळू शिल्पकार संजू बुले यांनी 1.5 टन वाळूपासून साकारले आहे. शिवोली येथे आयोजित काँग्रेस मेळाव्याला उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी व्यासपीठावर उत्तर गोवा लोकसभा उमेदवार ॲडव्होकेट रमाकांत खलप, उत्तर गोवा काँग्रेस समन्वयक तथा हळदोना काँग्रेस आमदार ॲडव्होकेट कार्लोस फेरेरा, उत्तर गोवा काँग्रेस अध्यक्ष वीरेन शिरोडकर आदी मान्यवर उपस्थित होते. डिचोली येथील श्री शांतादुर्गा प्राथमिक शाळेत इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांना गणित आणि भौतिकशास्त्र विषयावर कार्यशाळा आयोजित करण्यात आली होती. हा उपक्रम संस्था अध्यक्ष विजय सरदेसाई यांनी राबवला.
टाइम्स डिजिटलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पाहत रहा Times Digital.